मित्रांनो, राजकारणात काही क्षण असे असतात ज्यावेळी एका वाक्यानं संपूर्ण राज्याचं राजकारण हलतं. त्या एका वाक्यात दडलेला असतो सत्ता बदलाचा इशारा किंवा एखाद्याच्या उभारणीचा आरंभ. आणि आज आपण त्याच वाक्याबद्दल बोलणार आहोत. ते वाक्य उच्चारलंय भारताच्या राजकीय चाणक्यानं, अर्थात amit shah. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना राजकारणात चाल आखण्याचा उस्ताद म्हटलं जातं. ते फक्त प्रचार करायला जात नाहीत, ते जातात खेळ उलथवून टाकायला. जिथं amit shah जातात तिथं राजकारणाचा नवा अध्याय सुरू होतो. महाराष्ट्रात devendra fadnavisanना पुढं करून भाजपने एक प्रत्यक्ष निर्णय घेतला होता. आज तसंच काहीसं दृश्य बिहारमध्ये तयार होताना दिसतं. बिहारमधील तारापूर येथे amit शहांची सभा सुरू होती. प्रचंड जनतेची गर्दी, घोषणांचा आवाज आणि शहांचा नेहमीचा ठाम टोन. अचानक त्यांनी एक वाक्य उच्चारलं, सम्राटजींना विजयी करा, मोदीजी त्यांना मोठा माणूस बनवतील. बस, हे वाक्य पडताच बिहारचं राजकारण एकदम उलटलं. या मोठा माणूस या तीन शब्दात शहांनी फेकला एक राजकीय बॉम्ब, कारण त्या वाक्याचा थेट अर्थ लोकांनी काढला, samart chaudhari हे पुढचे मुख्यमंत्री होऊ शकतात. बिहारमध्ये सध्या मुख्यमंत्री आहेत nitishkumar. त्यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए म्हणजे भाजप जेडीयू युतीनं निवडणुका लढवल्यात. पण शहांच्या या वाक्यानं एन डी एच्या आतमध्येच खळबळ माजली, कारण बिहारमधल्या जनतेला, कार्यकर्त्यांना एकच प्रश्न पडला, शहांनी मोठा माणूस म्हटलं म्हणजे नितीश कुमारांनंतर samart chaudhari का? राजकीय विश्लेषकांनाही वाटलं हे फक्त प्रचाराचं वाक्य नाही, हे आहे निकालानंतरच्या राजकीय स्फोटाचा ट्रेलर. या सगळ्याच्या दरम्यान जेडीयूचे नेते आणि केंद्रीय मंत्री ललन सिंह म्हणाले, मुख्यमंत्री कोण होणार हे निकालानंतर ठरेल. आता कल्पना करा मित्रांनो, निवडणूक सुरू आहे आणि सत्ताधारी पक्षाचा नेता म्हणतो मुख्यमंत्री कोण हे ठरेल नंतर नंतर ठरवू. हे म्हणजे राजकारणातला सस्पेन्सचा टीझर. या दोन वक्तव्यांनी amit shah आणि ललन सिंह बिहारच्या सत्तेतली सारी गणितं ढवळून काढली. शहांनी ज्या सम्राटजींना मोठा माणूस बनवू असं म्हटलं ते म्हणजे samart chaudhari. ते सध्या बिहारचे उपमुख्यमंत्री आहेत, भाजपचे प्रभावशील नेते आहेत आणि सध्या एन डी ए सरकारमध्ये महत्त्वाचा चेहरा आहे. राजकीय वर्तुळात आता हा प्रश्न चर्चेत आहे, निकालानंतर मुख्यमंत्री सम्राट चौधरीच होतील का? मित्रांनो, इथंच सुरू होतं fadanvis पॅटर्नचं राजकारण. महाराष्ट्रात आठवतोय ना, दोन हजार एकोणीसमध्ये भाजप shivsena एकत्र निवडणूक लढली. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, पण मुख्यमंत्रीपद गेलं उद्धव ठाकरे यांच्याकडे. fadanvis सत्तेबाहेर गेले आणि विरोधी बाकांवर बसले. पण दोन हजार बावीसमध्ये काय झालं? भाजपनं eknath shinde यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन केलं, सत्ता परत आणली. तेव्हा सगळ्यांना वाटलं devendra fadnavis मुख्यमंत्री होतील, पण अचानक eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री झाले, fadanvis उपमुख्यमंत्री झाले. पण दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा निवडणुकीत भाजप नंबर वन झाला आणि fadanvis पुन्हा मुख्यमंत्री बनले. हा जो खेळ, आधी मागे राहा मग योग्य वेळी पुढे या, आहे शहांचा राजकीय फॉर्म्युला. आणि तोच फॉर्म्युला आता बिहारमध्ये लागू होताना दिसतोय.
मित्रांनो, दोन हजार वीसमध्ये बिहारमध्ये एन डी ए सत्ता स्थापन झाली. भाजपकडे जास्त जागा होत्या, पण मुख्यमंत्री बनले nitishkumar. भाजपला समाधान मानावं लागलं. पुढे दोन हजार बावीसमध्ये nitishkumar यांनी भाजप सोडून महागठबंधनसोबत सत्ता स्थापन केली. भाजप विरोधी बाकांवर गेला. त्यावेळी सम्राट चौधरी झाले विरोधी पक्षनेते. पण काही महिन्यांनी पुन्हा nitishkumar यांनी महागठबंधन सोडून एन डी एमध्ये परतले आणि पुन्हा भाजपसोबत सत्ता स्थापन केली. पण गंमत बघा, भाजपकडे जास्त जागा असूनही मुख्यमंत्री पुन्हा नितीश कुमारच झाले. भाजपनं पुन्हा संयम दाखवला आणि सम्राट चौधरींना उपमुख्यमंत्री बनवलं. मित्रांनो, amit shah यांचं वाक्य म्हणजे फक्त निवडणुकीतलं भाषण नव्हतं, ते होतं निकालानंतरच्या राजकारणाचं संकेत देणारं वाक्य. जसं महाराष्ट्रात शिंदे पॅटर्न आला, तसाच बिहारमध्येही सम्राट पॅटर्न उभा राहतो. निकालानंतर एन डी ए पुन्हा सत्ता येईल किंवा भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला तर मोदी शाह यांचा पुढचा निर्णय अगदी स्पष्ट असेल, सम्राट चौधरी मुख्यमंत्री. दोघांची कहाणी जवळपास सारखीच आहे. fadanvis सर्वाधिक आमदार असूनही दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेबाहेर, पुढे शिंदे सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री आणि अखेर दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री. सम्राट चौधरी सर्वाधिक आमदार असूनही मुख्यमंत्री नाही, विरोधी पक्षनेते झाले, नंतर उपमुख्यमंत्री झाले आणि आता मुख्यमंत्री पदाचे संभाव्य दावेदार. दोघांचं राजकारण एका छायेखाली वाढत आहे amit शहांच्या प्लॅनिंगमध्ये. amit shah हे केवळ प्रचारक नाहीत, ते आहेत पॉलिटिकल सायकोलॉजिस्ट. त्यांना माहीत आहे एखादा पक्ष मजबूत करायचा असेल तर सत्तेच्या आकर्षणाचं योग्य नियोजन करावं लागतं. त्यांचा मोठा माणूस बनवू हे वाक्य एकाच वेळी दोन गोष्टी साधतंय. सम्राट चौधरींना आत्मविश्वास देत आहे, नितीश कुमारांना अनिश्चिततेचं ठेवतंय. हीच तर त्यांची राजकीय चाल आहे. सगळे तयार ठेवा, पण पुढचं पाऊल मी टाकतो. बिहारमध्ये निकाल लागल्यानंतर जर भाजप पुन्हा सर्वात मोठा पक्ष ठरला तर शहांचा फॉर्म्युला स्पष्ट असेल. यावेळेस मुख्यमंत्री भाजपचा आणि तिथून सुरू होईल एक नवा अध्याय, सम्राट चौधरी बिहारचे नवे fadanvis. मित्रांनो, amit शहांचं राजकारण म्हणजे थेट सामना नाही, ते म्हणजे सततचा बुद्धिबळाचा खेळ आहे. ते जेव्हा हे वाक्य बोलतात तेव्हा त्यात सहा महिन्यांचं नियोजन दडलेलं असतं. आज त्यांनी सम्राट चौधरींचं नाव घेतलं, उद्या तेच बिहारच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर दिसले तर कुणालाही आश्चर्य वाटू नये, कारण इतिहास सांगतो शहांच्या प्रत्येक शब्दामागं एक योजना असते आणि प्रत्येक योजनेतून उगवतो एक नवा चेहरा. मित्रांनो, बिहारचं राजकारण आता एका वाक्यानं तापलंय. निकालानंतर स्फोट होणार का? नितीश कुमारांचं सरकार टिकणार का? की सम्राट चौधरी मुख्यमंत्री होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे येणार येणारा काय देईल? तोपर्यंत एक गोष्ट नक्की, amit शहांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय की राजकारणात शब्द हे शस्त्र असतं. महाराष्ट्र वार्ताच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. amit शहांच्या एका वाक्यानं हललेलं बिहारचं राजकारण आपण जाणून घेतलं. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.